मिरजेत झाड रस्त्यावर कोसळून रिक्षाचे नुकसान, प्रवाशांचे दैव बलवत्तर म्हणून जीवितहानी टळली, वाहतूक काही काळ ठप्प. अश्विनी कॅन्टीन जवळील घटना. रेल्वे स्टेशन जवळील अश्विनी कॅन्टीन भिंतीलगत असणारे झाड आज रस्त्यावर कोसळल्याची घटना घडली आहे आणि यावेळी प्रवासी घेऊन जाणाऱ्या रिक्षावर झाड कोसळल्याने रिक्षाचं नुकसान झालंय. तर सुदैवाने प्रवाशांचं दैव बलवत्तर असल्याने जीवितहानी टळलेली आहे. अश्विनी कॅन्टीन हॉटेलचे नूतनीकरणाचं काम सुरू असून हॉटेलच्या भिंतीची दुरुस्ती करण्यासाठी भिंत मशीन लगत असणाऱ्या झाडाला याचा हादरा बसल्याने झाडाचा बुंधा कुजलेल्या अवस्थेत असल्याने झाड रस्त्यावर कोसळलं. अश्विनी कॅन्टीनचे मालकांनी सदर झाड धोकादायक झाल्याचं महापालिकेला वारंवार कळवलं होतं, पण महापालिकेने दुर्लक्ष केलं आणि रिक्षाचं नुकसान झालं असल्याने त्याला जबाबदार कोण असा प्रश्न निर्माण झाला आहे.
SANGLI बेस हेडेवाडा. मी सदर पेशंट घेऊन मी स्टेशनला सोडण्यास चाललो होतो. सदर अश्विनी कॅन्टीनजवळील झाड व आज पडल्यामुळे माझ्या रिक्षाचे अतोनात नुकसान झाले. माझे उदरनिर्वाह रिक्षावर चालू आहे, तरी मला रिक्षावर ब भरपाई मिळावी, भरपाई द्यावी ही नम्र विनंती. काय अश्विनी कॅन्टीनवाल्यांनी सदर झाड कुजलेले आहे असं दोन वेळा निवेदन न- महानगरपालिकेला दिलेलं होतं, तरी पण तिने सांगितलं तरी नगरपालिकेने दुर्लक्षपणा केलेला आहे. ते झाड पॅसेंजर किंवा माझ्या अंगावर पडलं असतं तर अतोनात नुकसान झालं असतं, त्याला भरपाई कोण देणार? तरी याच्यावरती म अश्विनी कॅन्टीनवाले म्हणतात आम्ही दोन वेळा तुम्हाला निवेदन झाड तोडण्यासाठी निवेदन दिलेलं होतं, तरी झाड तोडलं नाही, तरी माझी भरपाई मला मिळावी.
Bureau report, S B N Marathi, Miraj.